नमस्कार प्रेक्षकांनो, मालिकांची दुनिया या चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. येडं लागलं प्रेमाचं या मालिकेमध्ये आपण बघणार आहोत की जीजी अक्का मात्र आता रायाची काळजी घेत असते, तेव्हा त्याचे मित्र त्याला चिडवत असतात. दुसरीकडे मात्र निकी खूपच संतापते आणि काल रायामध्ये आला नसता तर त्या मंजिरीचं लग्न झालं असतं, नेहमी हा रायाच कसा मध्ये येतो, राया राया असं म्हणून ती खूप चिडते आणि ती तिच्या माणसांना पण मारू लागते. तुम्हाला अडवता आलं नाही का? तेव्हा मात्र आता तिचे वडील तिच्यावर ओरडतात आणि तू शांत हो, या रायाचा विषय सोडून दे. तेव्हा ती म्हणते कसं सोडू, राया माझं प्रेम आहे आणि मी त्याला विसरू शकत नाही. तेव्हा तिचे वडील म्हणू लागतात तू त्याला विसरूनच जा, कारण फक्त तुझं प्रेम आहे. मी तर म्हणतो तू हे गाव पण सोडून जा आणि सगळं इथलं विसरून जा. हे ऐकून मात्र आता निकीला प्रचंड संताप होतो. येणाऱ्या भागात आपण बघणार आहोत की आता तिच्या वडिलांचा खून झालेला असतो, तेव्हा मात्र त्या खुनासाठी आता जय रायाला अटक करतो, परंतु मंजिरी तिथे येते आणि ती सांगू लागते की राया खूनच करू शकत नाही, कारण तो माझ्यासोबत होता आणि हा खून मात्र निकीनेच केलेला असतो. त्यामुळे आता येणाऱ्या भागांमध्ये हे सत्य लवकरच उघडकीस होताना आपल्याला बघायला मिळणार आहे. मालिकेंच्या अशाच नवनवीन भागांसाठी आपल्या चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.